नवापूर पोलिसांनी तत्सम लाकडाने भरलेल्या आयशर वाहनावर कारवाई करीत अंदाजे 4 लक्ष 15 हजारांचा मुद्देमाल केला जप्त. दिनांक 16 डिसेंबर रोजी नवापूर तालुक्यातील जामतलाव गावाच्या मुख्य रस्त्यावर दुपारी 1 वाजेच्या सुमारास पोलिसांनी तत्सम लाकूड भरलेले आयशर वाहन क्रमांक 05 K 9816 ताब्यात घेतले. आयशर वाहनातील संशयित आरोपी नामे दिलीप दुकल्या कुवर, राहणार खैरखुंडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे यास आयशर वाहन व लाकडाबाबतीत तसेच वाहनाच्या कागदपत्रांबद्दल विचारपूस केली असता उडवाउडवीची व समाधानकारक उत्तरे दिली नाही. एकूणच 4 लाखाचा आयशर वाहन, 5 टन तत्सम लाकूड अंदाजे किंमत 15,000 असे मिळून एकूण 4 लक्ष 15 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावरून नवापूर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेले police head constable Atul Panpatil यांनी फिर्याद दिली असता गुन्हा रजिस्टर नंबर 446/2025 महाराष्ट्र पोलीस अधिनियम 124 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास माननीय पोलीस निरीक्षक श्री अभिषेक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली police head constable Anesh Gavit करीत आहेत. योगेश खैरनार, NazarBaaz News, Navapur.